विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबरला लागला. प्रचंड बहुमतानं महायुती सत्तेवर देखील आली, तरी सुद्धा मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला वेळ लागला. मुख्यमंत्री पद, गृहमंत्री पद यातच रस्सीखेच चालू असल्यामुळं कुणाची नाराजी तर कोणी खुश यातच भरपूर वेळ गेला. फायनली समजुतीचा खेळ झाल्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची तर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर सुद्धा कित्येक दिवस मंत्रिमंडळ विस्ताराचं घोंगडं भिजतच राहिलं. त्याला हिवाळी अधिवेशनाच्या आदल्या दिवशीचा मुहूर्त मिळाला. आता यामध्ये नाराजीचे सूर समोर आलेत. राष्ट्रवादीचे बडे नेते नाराज असल्याचं दिसून येते. आता ते का नाराज आहेत आणि अजित पवार यांना नाराज नेत्यांना समजूत घालण्यात यश मिळणार का? मंत्रिपद वाटपाचा कोणता फॉर्म्युला समोर आलाय ज्यातून छगन भुजबळ यांच्यासारख्या बड्या नेत्याचं मंत्रिपद हुकलं, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार नागपुरात पार पडला. या मंत्रिमंडळ विस्ताराला भाजपचे 19, शिवसेनेचे 11 तर राष्ट्रवादीचे 9 असे 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. अजित पवार यांच्या मंत्र्यांच्या यादीत आपलं नाव नसल्यामुळं राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेत्यांना शॉक बसलाय. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळाबाहेर ठेवण्याचा निर्णय अजित पवारांकडून देण्यात आला. नागपुरात झालेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या मेळाव्यात अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे नेते उपस्थित होते. मात्र छगन भुजबळ या मेळाव्याला गैरहजर असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात चांगल्याच रंगल्या आहेत. महायुतीच्या सरकारमध्ये अन्न व पुरवठा खात्याची जबाबदारी असणाऱ्या भुजबळ यांना मंत्रिमंडळ विस्तारात वगळून राष्ट्रवादीचे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांना संधी देण्यात आली. यातून नेमका मेसेज काय देण्यात आला तर मंडळी, मराठा आरक्षण आंदोलन सुरू असताना छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांना अंगावर घेतलं होतं. मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यात संघर्ष सुरू झाल्यानंतर पक्ष अडचणीत आल्याची स्थिती निर्माण झाली होती. त्याचा लोकसभा निवडणुकीवर प्रभाव पडला. आता महायुती सरकारच्या पुढील काळात भुजबळ जरांगे वाद वाढू नये यासाठी त्यांना पाय उतार केला असावं आणि यातूनच राष्ट्रवादी पक्ष हा मराठा विरोधी नाही असा मेसेज मराठा समाजाला देण्याचा प्रयत्न केला असावा. भुजबळ यांना डावलण्याचं पुढचं कारण असू शकतं ते पुतण्याची बंडखोरी. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षानं भुजबळ यांचे पुत्र पंकज यांना विधान परिषदेत संधी दिली, तरी देखील त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांनी नांदगावमधून बंडखोरी केली. त्यांना भुजबळांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे रसद पुरवल्याचं शिंदे गटाचा आक्षेप होता.
भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्याचं पुढचं कारण असू शकतं ते म्हणजे महाराष्ट्र सदन घोटाळा. 2005 मध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना छगन भुजबळ यांनी आपल्या पदाचा गैरवापर केल्याचा ठपका ठेवण्यात आला. छगन भुजबळ यांनी आपल्या कुटुंबाला वेगवेगळ्या कंत्राटाच्या माध्यमातून आर्थिक फायदे करून दिल्याचा आरोप केला गेला. 850 कोटीचा महाराष्ट्र सदन घोटाळ्यात भुजबळांनी 13.5 कोटीची लाच घेतल्याचा आरोप होतो. या आरोपातून त्यांची निर्दोष मुक्तता देखील झाली. मात्र निर्दोषत्व चुकीचं असल्याचा आरोप शिंदे गटाचे सुहास कांदे यांनी केला होता. या घडामोडीचा संबंध भुजबळांचे नाव वगळण्यात लावला जात आहे. मंडळी, महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आणि महाराष्ट्रातील ओबीसीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना वगळल्याने समर्थकांना धक्का बसला. मराठा आरक्षणावरून घेतलेली आक्रमक भूमिका, पक्षाची झालेली अडचण, मुलास विधान परिषदेत पाठवले असताना पुतणे समीर भुजबळ यांनी नांदगावमध्ये केलेली बंडखोरी, चौकशीत अडकलेले प्रकरण आदींचा संबंध भुजबळांना मंत्रिपदापासून दूर ठेवल्याशी जोडला जात आहे. अजित पवार यांनी यावर बोलताना म्हटलं आहे की काही जणांना मागच्या वेळी 1.5 वर्ष टर्म मिळाली. आम्ही आता ठरवलं आहे की 5 वर्षात मंत्र्यांना 2.5 वर्षा टर्म देण्यात येणार आहे. आमचं त्यावर एकमत झालं आहे. आता पवारांच्या या फॉर्म्युल्यामुळं छगन भुजबळ यांना यंदाच्या मंत्रिमंडळात जरी स्थान मिळालं नाही तरी 2.5 वर्षानंतर अजित पवार त्यांना संधी देतील याची आशा आहे. पण त्यांचा हा फॉर्म्युला चालणार का की 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाप्रमाणे तो गडबडणार, हे बघणं महत्वाचं आहे. मंत्रिपद न मिळाल्यामुळे छगन भुजबळ यांची जरी नाराज असली किंवा अशा चर्चा जरी असल्या तरी अजितदादा छगन भुजबळ यांची समजूत काढून त्यांना शांत राहण्यास सांगू शकतात. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? छगन भुजबळ यांना पुढच्या मंत्रिमंडळात संधी मिळणार का? महायुतीचा 2.5 वर्षाचा फॉर्म्युला हा यंदा तरी यशस्वी ठरणार का? हे सरकार संपूर्ण 5 वर्ष महाराष्ट्रात चालणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यामध्ये महाराष्ट्र भारतातील नंबर वनच राज्य पुन्हा बनणार का, की सरकार 2.5 वर्ष विरोधक आणि आपापसातील भांडणं विस्तारण्यात जाणार का? याबाबत तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.